पण टोळी आहे आणि लय मोठी संतो अरे हे संत याची म्हणा त्या धनंजय त्या मुंडे धनंजय मुंडे आरोपी मग टोळीत त्याची धांदावर टोळीत त्याची टोळी कोणाची आहे त्याचं नावच घेतलं नाही आपण कोवा कधी घेतलं पण वीस पंचवीस दिवस झाल्यावर धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवर त्याने आवरायचं सोडून त्याने मयाविरोधात उठविले धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे तू तु तु आवरे तो लोक आवर त्याने महाविरोधात उठविले मायावर केशी करायला लावल्या फोटोलाच काय हार घालतो हे काय चपला आणतोय बेट्ट्या तू काय ह्याला माया दिला लागतो आणि ती टुळी ती एक खंडणी मागती चोट्टे चाट्टे बलात्कार छेडशाड्या जमिनी हाडपीने कोणाचं टायर चोरून आणणे दुकानावाले हे चरलं काही ऊस लोन आणते हे म्हणजे गचळ टोळी गचळ असली टोळी ही कीड कीड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा का एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली आता वाटतंय की त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे त्यावेळेस त्यांचा एक मोठा नेता आहे त्यांना सुद्धा जिवंतपणे ना याच टोळीनं भोगायला लावल्यात असा असं संशयित हीच टोळी टोळी कोण तामा आम्हाला किती दिवस बघतो का नाही त्या टोळीकडं जनताच बघ असं आहे की त्या धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची भेट झाली होती त्याबद्दल अ... तुम्ही कधी काय बोलले नाही काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता असं टोळी वाटते तुम्हाला टोळी वाटत तुम्हाला वाटत नाही सांगाल का ते काय ही थोडंसं त्या टायमाला म्हणलो मी आलता म्हणून मी काय नाही म्हणलो काय काय बोलणं नसतं त्या टायमाला दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नव्हते दुसरं काय हा तेच ना सांभाळा आमक तमक दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोल आणि मी तेवढंच होतो तो आलता निवडणुकी सांभाळा असं म्हणतो अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊ देऊच काय आलेलं कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचं म्हणून नाही सांभाळा मग तिथं काय होतं तिथं काय वाटप होती वेळ खरी खोबरं वाटीत होतो आम्ही तिथं तिथं होतं काय तिथं कोणी प्रे येत होता प्रत्येक वेळ पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहीत त्यासोबत हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री काय अरे मला माहीत नाही ते काय झालं ते आलं मराठी आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही पण ते थांबलेले होते बाहेर पण ते बरं ते थांबलेले वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस की मला दादा करा जाऊन घ्या जा भेटू तर त्यांनी सांगितलं त्या धनंजय मुंडे यांनी सांगितलं हे सरमाडे म्हणून काय <coughs> <coughs> काय <नु? coughs> <coughs> ना हा ते ये म्हणून अरे म्हणलं हे ते हार्वेस्टरचे पैसे बुडील माहित नव्हतं आणि मग ते लगेच बाहेर गेलं मी तेवढं म्हणलं तेवढंच बाकी आहे नाही काय घडलं हुंबर सगळं तुम्हाला लागली आम्ही म्हणतो दुसरं काय तिथं माया जाऊ तेवढं एकच तिथे येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार राहून दे प्रचार येऊ नका टप्पर आहे कोणाच म्हणायची या महाराष्ट्रातच कोणाच टप्पर आहे का आपल्याला म्हणायची येऊ नका आमचं जुळलं नाही त्यांच्याकडं आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते फोटो बोलून का मीडियाला मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका म्हणायची टप्परच नाही आपल्याला कोणाचीच फक्त आमचं समीकरण जुळलं नाही त्यामुळं चार तारखेला आम्ही डिक्लेअर केलं होतं की राज्यात कुठंच जायचं नाही आपलं समीकरण जुळलं ना कुठं जातो दोन्ही मनात आरक्षण देतो महायुती बीन महाविकास आघाडी काय बसायचं कोणकडे हिंडत आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही स्टॉप येऊन गेलो त्यांनी म्हणून मी ऐकून आणि ते स्वभाव तुम्हाला माहित ना हो महा मग मी ऐकू शकतो येत तिच्या यायचं खेळवारांना तू म्हणजे मास ही सुरू केला बा हो वाट्यात नागोर धरलाय हो ना असं काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना ते तुम्ही ते सांभाळा म्हणलं तुम्ही हो नाही काहीतरी म्हटला असेल ना, ना? आ, मी गप असतो आपला शिस्त गप असतो गप त्या टायमाला कुणी आला आपण गब्बसत असतो हो म्हणत नाही मान आलीच नाही काहीच नाही पडल्या असं काहीतरी घडलं लिहिले डिटेल माहिती घेतली हे होता काय म्हणू त्याला कुणी पण यायचं हा विषय आलाय तर सविस्तरच सांगाय प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे जुग नको काय नेमकं त्या दिवशी झालं किती वाजता ते धनंजय मुंडे आले तुमच्याशी काय बोलले दर्शन घेतले का नाही आहे ते मी आ, आता आता काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते यायचे अंतर्वाली मोठमोठे आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो त्यांचा सन्मान करायचो मी कधीच असं म्हणजे दुजा भाव देत नव्हतो अजिबात देत नव्हतो आणि राज्यभरातले माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायची कारण मी गरीबाचं लेखर आहे एक गरीबाचं काम करणारं पोरग आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आला आहे आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं कारण मी गरीबाच्या घरात वाढलेलो होतो असे दिवस जागणार पण भेटायचो ही माझी पद्धत आणि ते सत अठध्या दिवसापासून निरोपेत होतं वाटतं अंतरवालीत की यायचं आहे म्हणून आता ते काय हे कोणी नका येऊ असा तो विषय लगातार सुरू असायचा मला काय ही माणूस भेटला त्यो तो माणूस भेटला की तो असं सलग सुरू असायचं ते मला वाटतं अंदाज मला सांगता सांगतायचा आता तुम्ही सविस्तर विचारलं मी सविस्तर सांगायला ते आता वीर नाही सांगता येणार पण रात्री दोन्ही तरी वाजले असतील आज बहुतेक दोन तीन तरी वाजले असतील किंवा काय माहीत नाही मला आता अंदाज नाही सांगू शकत कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण ते आले थांबले पण मिळून मी झोपले झोपलो होतो मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः <coughs> <coughs> ते आल्यावर ते म्हणे जाऊन परत असा निरोपाला झोपलेला झोपलेले म्हणल्यावर गेले असते पोहऱ्यांनी सांगितलं की ते पोहऱ्याने सांगितलं ते जाणारच नाही आहेत मग पुन्हा उठले मध्ये मग मी त्या डोळे चुळीतच खाली गेलो म्हणलं बरोबर शे नाही शेवटी एक नाव आहे त्यांचं आणि आपण नाही ना दुज्या भावा दिला पाहिजे आणि दुज्या भावाचा विषय पण नाही गेलो काना ना खाली भेटलो तर ते दारा दोन लोक होते ते एक आणि ते सरमाडी एक धनंजय मुंडे आणि ते सरमाडे ते दोघ जण उभं होते मग ते आत आले आत आले आणि मग त्यांनी ते ओळख करून दिली त्या सरमाड्याची म्हणजे हे सरमाड्या म्हणलं हे हार्वेस्टरचे पैसे बुडीणार कारण ते हार्वेस्टर त्याच्या आधी माझ्याकडे दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता त्यांनी त्या सरमाडीन त्याला काहीतरी मारलं होतं मग ते लोक नारायणगडावरती आता तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितले होते ते पैसे आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवरायचा त्याच्याजवळ सांगितलं होतं की हे लोकांचे पैसे त्या शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार